आताची सर्वात मोठी धक्कादायक आणि भयानक अशी बातमी समोर येते ती म्हणजे विठुरायाच्या नगरीमधून श्री क्षेत्र पंढरपूर येथून भयंकर अशी धक्कादायक बातमी समोर येते आणि लाखोच्या करोडच्या संख्येने आता वारकरी भाविक भक्त हे माऊलींसोबत, तुकोबारायांसोबत, अन्य अगणित अशा पालखी रथांसोबत दिंड्या घेऊन पंढरपूरमध्ये येणार आहेत. त्या अगोदरच पंढरपूरमध्ये जे काही घडलं ते भयानकच. या घटनेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, हळहळ व्यक्त केली जाते आणि समोर प्रश्न देखील उभे राहिलेले आहेत. कारण पंढरपूर येथील चंद्रभागा येथे जी घटना घडली आणि पुंडलिकाच्या मंदिराच्या शेजारी जे काही आज घडलं ते भयानकच होतं, भयंकर होतं. करोडच्या संख्येने, हजारोच्या संख्येने आज भाविक भक्त पंढरपूरला अ, मार्गस्थ झाले. आळंदी येथून माऊलींसोबत, तुकोबारायांसोबत प्रस्थान झाल्यानंतर सोबत निघाले आणि ते येण्याच्या अगोदरच ही घटना घडली. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड या घटनेची चर्चा झाली आणि व्हिडिओ देखील व्हायरल झाला, कारण ही घटनाच तेवढी भयानक घडत गेली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर आज इंद्रायणीमध्ये देखील अ, जे घटना घडल्या, काल आळंदी येथे प्रस्थानासाठी अ, माऊलींसोबत अ, टाळ गजरांचा गजर करत होते आणि तेथूनच दोन घटना तेथून देखील आपल्याला अ, ऐकण्यात पाहण्यात आल्या. या घटनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड अ, न्यूज ह्या व्हायरल होत आहेत, परंतु माऊलींचं छत्रछाया, विठुरायांची छत्रछाया आणि प्रेमाची सावली ही वारकऱ्यांसोबत आहे. केसालाही धक्का लागू देत नाहीत, हे आतापर्यंतचा इतिहास आहे. परंतु ही जी आता घटना घडलेली आहे भयानक अशी, या घटनेला तुरळक जर समजलं तर इथून मागे इतिहासामध्ये तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एवढ्या डेंजर घटना कधी घडलेल्या नाहीत. परंतु ही जी घटना घडलेली आहे ते अपवाद म्हणता येईल, कारण बेळगावचा राहणारा सत्तावीस वर्षीय अ, शुभम पावले नावाचा तरुण चंद्रभागेमध्ये स्नानाकरता गेला. विठुरायाचं दर्शन करण्याच्या अगोदर आपल्या मित्रांसोबत बेळगावमधून आला होता, परंतु अ, दर्शन करण्याच्या अगोदर चंद्रभागेमध्ये स्नान करता भाविक भक्त जात असतात. स्नान करता गेला आणि मित्रांसोबत स्नान करत असताना चंद्रभागेच्या अ, पात्रामध्ये त्यांनी उडी घेतली, पण पुंडलिकाच्या मंदिराच्या शेजारीच तो पोहण्यासाठी आंघोळी स्ना स्नान स्नानासाठी तो गेला असता तेथे पाण्याचा प्रवाह एवढा वाढला होता की त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये पाण्याची खोली त्याला समजली नाही आणि त्या प्रवाहामध्ये तो वाहून गेला आणि त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला. परंतु त्याचा मृतदेह हा कोणालाही सापडत नव्हता. पोलिसांच्या चार पाच तासाच्या प्रयत्नांती त्याचा मृतदेह हा सापडला आणि पुढे व्यवस्थित त्याचं पूर्ण काही अ, प्रक्रिया ही करण्यात आली. शुभम पावले या सत्तावीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू चंद्रभागेमध्ये स्नान करता गेला. स्नान करत असताना घडलेली ही भयानक घटना. यामध्ये विठुरायाचं दर्शन करण्याची आणि भेटीची त्याची आशा, इच्छा ही अपूर्णच राहिली आणि तो याने अं, शुभम पावलेने जगाचा हा निरोप घेतलेला आहे. आपण पाहिलं तर आता करोडच्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये येणार आहेत. त्या अगोदर ही घटना घडली, ती दुर्दैवी घडली. यामध्ये भाविकांनी मागणी केली की आमच्या जीवाला असा धोका होऊ नये यासाठी काहीतरी बंदोबस्त करा. त्यावेळेस पोलीस प्र- प्रशासनाने देखील शब्द दिला की असा काहीही घडणार नाही, हा अपवाद घडलेला दुर्दैवी घटना आहे, आम्ही कडेकोटपणे संपूर्ण काही काळजी घेणार आहोत, भाविक भक्तांना कसलाही धोका होणार नाही, त्यामुळे बिनधास्तपणे आपण आपल्या सेवेसाठी पिढ्यानपिढ्या करत असलेल्या वाऱ्यांसाठी विठुरायाच्या दर्शनासाठी आपण बिनधास्तपणे यावं, कोणतीही काळजी करू नये, भीतीचं वातावरण हे कुठेही पसरू नये असं देखील पोलीस प्रशासनाने कडेकोटपणे वारकऱ्यांना आणि आपल्या बाईटद्वारे सर्व महाराष्ट्राला माहितीही दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर पावसाचा जोर हा मुंबई पुणे खूप आहे, यामुळे नद्या नाल्या ओढे सर्वत्र पाण्याची पातळी ही वाढलेली आहे आणि इंद्रायणीला देखील पाण्याची पातळी वाढली, पूर आला, त्यामध्ये देखील काही एक दोन घटना घडल्या, परंतु त्यामध्ये जीवितहानी कोणतीही झाली नाही, त्यांना वाचवण्यामध्ये यश हे पोलिसांना प्रशासनाला आलेलं होतं. परंतु चंद्रभागेमध्ये आज जी घडलेली घटना आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. सत्तावीस वर्षीय तरुण शुभम पावले हा आज जीवानिशी गेलेला आहे. वारकऱ्यांनी देखील सुरक्षित ठिकाणी जाऊन स्नान करावं आणि जिथे धोका निर्माण होईल अशा ठिकाणी जाऊ नये, स्वतःच्या जीवाची आपल्या परिवाराची देखील काळजी करावी असं देखील पोलीस प्रशासनाने या विनंतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांमध्ये जे भीतीचं वातावरण होतं ते पोलीस प्रशासनाने दूर केलेलं आहे आणि लवकरच संपूर्ण काही व्यवस्थित होईल. पाण्याची पातळी ही वाढलेली असल्यामुळे अशा घटना घडतात, परंतु खोलवर पाण्यामध्ये एन्जॉय न करायला जाता तीर्थक्षेत्र आहे, स्नान करून दर्शन करणं हे योग्य राहील, परंतु आगाव काही करायला जाल तर जीवाशी जाल असं देखील पोलीस प्रशासनातर्फे वारंवार सांगण्यात येतं आणि सुरक्षा रक्षक तेथे वारंवार उपस्थित असतात. संपूर्ण काही घटनाक्रम आपण इथून मागे पाहतोय, परंतु ही जी घटना घडली ती दुर्दैवी. शुभम पावले या तरुण भावाला भावपूर्ण श्रद्धांजली. शुभम पावले या सत्तावीस वर्षीय बेळगावच्या राहणाऱ्या तरुण युवकाला News Tadka Fhadki चॅनल तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आपण देखील अशा या घडत असलेल्या घटनांबद्दल आणि येणाऱ्या भाविक भक्तांच्या संरक्षणासाठी कोणती प्रशासन व्यवस्था आणि नियोजन करायला पाहिजे, पाण्याची पातळी याबद्दल वारकऱ्यांना कोणताही धोका होऊ नये, अशा घटना कोणासोबत घडू नये यासाठी आपली प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा, आपलं मनोगत हे कमेंटमध्ये दर्शवा आणि त्यानुसार पोलीस प्रशासनाला देखील संपूर्ण काही मार्ग उघडे होतील आणि त्याप्रमाणे नियोजन करता येईल. News Tadka Fhadki चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि पाहत राहा देश दुनियातील अशाच चालत असलेल्या ताजा घडामोडी. अशा घटना दुर्दैवी असतात, कोणासोबत सोबतही अशा घटना घडू नयेत, परंतु घडतात हे दुर्दैव. भेटू पुढील अशाच एक न्यूज सोबत. धन्यवाद.